फोडणी मस्त जबरदस्त बसते. प्रांजू मस्त ना? ते बाबा बघितलंस काय? बघ लोंढे बाबा आहेत ते. चला तिकडे काजू झाडाकडे जाऊया. हा झणझणीत एकदम कडा आहे ना
तिकडे आहे.
तिकडे आहे. तिकडे आईने आणले चावी, खोलते टाला. आम्ही दमलो, त्या कसे आणले आम्हाला माहिती त्या दऱ्यातनं. <laughs> गावच्या ताऱ्यातनं उतरताना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारची वेळ आहे, सकाळपासून काही कामं होती, त्या कामामध्ये बिझी होतो. आता दुपारनंतर म्हटलं एक तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ घेऊन येऊया. तर टॉपिक असं आहे की आज प्रांजू आलेली आहे गावी. या साईडला बघतोय प्रांजू.
हाय.
प्रांजू सकाळी आली आत्यासोबत. आणि प्रवास कसा झाला?
मस्त.
छान ना? आता गावाकडे असे मुलं सगळे येतात आहेत, प्रांजूचे मैत्रिणी आहेत, मित्र हळूहळू सगळे यायला लागलेत. तर खास करून वर्षा, अण्णा आणि प्रज्ञा आहेत, ते आता काही 2-3 दिवसानंतर येतील परत, कारण आंब्याच्या भरपूर साऱ्या ऑर्डर आहेत आपल्याला. सो ते सगळं ते मॅनेज करतात तिकडून, गावावरून मी इकडे मॅनेज करतोय. आणि प्रांजूला सुट्टी पडली तर म्हटलं चला, मग ती आली आत्यासोबत. तर आमच्या गावातली गाडी. तर आत्ता मी चाललो आहे देवळामध्ये. आज देवळामध्ये आमच्या चैत्राचा देवाचं देणं असतं. आता आम्ही पण चाललो आहे तिकडे परत आणि बघूया काय बघायला मिळते तिकडे, देणं कसं असतं काय असतं. आणि सगळे गावातले ग्रामस्थ मंडळी जमा होतात. तर मागच्या वेळेस तुम्ही बघितलेलं ना, ते देणे वेगवेगळे असतात किंवा देवळातले देवाचं प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळे काही ना काहीतरी कार्यक्रम असतात, तर ते होत असतात. तर चला आपण तिकडे जाऊ. येताय ना तुम्ही?
हा.
आता सकाळी फोन केलेला ना आपण, प्रज्ञाला सांगितलं पोचलो आपण इकडे.
हा. तो नुसतं बोललं मला पण यायचं आता.
आता येईल तर लगेच 2-4 दिवसात. हां, मग आपण मस्त मजा करूया. तुझं नाव सांग बेबी,
अवनी.
पूर्ण नाव
अवनी नितेश कदम.
तुझं.
समर्थ नितेश कदम.
चला देवळात जा तुम्ही, येताय ना?
हा.
चलो. आई गेले शेतावरती, नंतर आम्हाला पण जायचं शेतावरती. पण नंतर आपण जाऊया खाली आपल्या वयालीमध्ये. आमच्याकडे खाडीवरती जरा फेरफटका मारायचा संध्याकाळी. तर जरा कोवळं ऊन झालं आहे, जाऊया देवळात बघायला. आणि मुलं पण येतात सोबत. लहान असताना आम्ही पण असं आजोबांसोबत तिकडे जायचं पाठवून, मजा असायची. तर मुलांना हे सगळं अनुभव मिळते सुट्टीत आले त्यामुळे.
वाटलं की मच्छी.
प्रांजू इथे बुलबुलचा घरटा बघितलेला मी, मग इथेच आहे.
आम्ही बघितलं व्हिडिओ मध्ये.
हां बघितलं ना तो, आता गेला वाटतं उडून.
नाही गेला असेल. नाही, पावसाने गेला असेल तिथे.
आहे का बघू? हां उडवलं आहे काय, उडवलं पिल्लू. आमच्या घरापासून तसं देऊळ अगदी जवळ आहे, पाठच्या साईडून रस्ता आहे शॉर्टकट असा. आणि रानात जायचा आमचा रस्ता इथून देवळाच्या बाजूनेच असतो, त्यामुळे इझी पडतं त्याला.
चाफ्याचा फुलाचा वास बघ किती.
आलो देवळामध्ये, आमच्या देवाचं दर्शन घेतलंय.
तर मंडळी मागच्या वेळेस आपण बघितलेला नैवेद्य, ह्यावेळेस नैवेद्य वेगळं असतं. म्हणजे तर काय काय असतं? कोंबड्यांचं ना, कोंबड्यांचं ना, हां कोंबडे,
तेल बिल नसतो याच्यात काय. हा कोंबड्या, निवड कोंबड्या आणि मसाला, नुसती निवड मसाला, फक्त मसाला, काय नाही काय नाही, फक्त मसाला कोंबडी, बाकी काय नाही, तेल बिल काहीच नाही.
हा मसाला असतो फक्त, तेल वगैरे काय घालत नाही, मसाला आणि ओके. तर हे आता बनवलं आहे इकडे गावसाईची टोपं आहेत. आणि हा काळा देवळातला प्यायची मजा वेगळी आहे.
तिकडं पाणी त्याच्यावर ठेव, हा तिकडं ठेवायचा, हां तिकडं बनव.
त्या देवाचा नैवेद्य बनतोय. तिकडे हा देवळाच्या पाठचा परिसर आहे आणि इकडे पाठीमागे काजूच्या झाडावरती पोरं चढलीत.
आणि उतर आणि
प्रांजू मस्त ना ते बाबा बघितलंस काय? बघ लोंढे बाबा आहेत ते. चला तिकडे काजू झाडाकडे जाऊया.
मस्त पाण्या चांगल्या फटाफट एकदम मगच माझी नाही.
आवाज तिकडे काम चाललंय. खोबरा बघ किती घेतलं <laughs> परसाद. इकडे मस्त काजू आहे, काजू होती पोरं चढलीत वरती. ह्याला अडकवा, ह्याला अडकवा. देवाचा खोबरा नैवेद्य. मागचा परिसर आहे देवळाच्या इकडे.
थांबा बाजूला खाली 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 जात गांडू.
आवे असे
उतर खाली, खाली उतर खाली.
जोन्याला मार, जोन्याला.
थांबा
ए उतर खाली हरताक
तरी काठी मार त्याला,
जमल्या.
खाली उतरल्या.
काठी दे. थांबा, थांब, उतार खाली, पेट्टा लावता ते दात मारे
लहानपणी आम्ही असेच मजा करायचो सेम. आणि दर प्रत्येक वेळेस ना गावातल्या कोण ना कोणते असे वरिष्ठ माणसं आम्हाला राग द्यायचे.
पाटान
देवाचा नैवेद्य वाढून झालाय त्या साईडला बघा. आणि दोन वाड्या असतात ना त्याच्यावरती असं नॉनव्हेजचं जेवण येत नाही, फक्त भातच असतं. अरे भात जास्त झाला वाटतं.
वैदुला वैदुला आता झाला.
असा सुका काढायचा वाढायचा रस्स्यामधला.
सुट्ट्या जातो बरं.
आहे. कडा लय झाला वाटतं, संपल की नाही?
नाही बरोबर नाही, संपल नाही. अरे काय डबल डबल पोरं मागतात रस्सा ना, संपल संपल आणतो
संपल ना?
हा नाही समजणार रे, अजून पाहिजे.
रस्सा संपल. मी सांगतो गेल्या वर्षी आपण किती राहिलेला मस्त रस्सा राहिलाच नाही.
ते वाड्या दाखवा आधी, तिकडे देवाला काय ते दाखवा लवकर. हा तिकडे जायचंय ना.
देवलातला कडा पोळ्याची लहानपणीची आठवण आहे आणि आता तो बऱ्याच दिवसांना अनुभव घेतो मी. या साईडला पंगत बसले बघा. उंडे मांडे असतात ना तेव्हाची वेगळी पंगत. जेव्हा उंडे मांडे असतात नव्याचा नवीन तांदळाचा तो पदार्थ बनतो देवाला. आणि प्रत्येक वेगवेगळ्या ऋतूमध्ये ठरलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे देवाचे देणे द्यावे लागतात. तर हा आजचा आमचा चैत्रातला देणा देवाचा. सगळे बसलेत बघा. वाडा भरचा वाडा कणित कळा देवलातला.
हा बेटा.
हे हातावर टाकू नको, भातावर टाक जा.
बेलीत प्यायची मजा वेगळी आहे.
ए
बेलीत प्यायची मजा आहे.
चिकट्या
मी पाण्याची बॉटल आणली.
हा बरं झालं आणली पाण्याच्या वाटणे. देवळातला प्रांजू कडा प्यायच्या टायमाला आज इकडे माझ्या गावाला आले ना, तिला मग घ्यायला भेटतंय आज.
मागच्या वर्षी पण आली, पण भरपूर
हा झणझणीत एकदम कडा आहे ना,
तिकडे आहे.
तिकडं आहे एकदम मस्त. आणि अळणी अळणी असतं, मसाला आणि पाणी, दुसरं काय नाही लागत.
मसाला टाक, मसाल्याने पाणी ना.
प्रांजळ मजा येते ना?
<laughs>
बघ हवेशीर आहे.
देवलातला कडा फेमस आहे.
ए राजेश,
आम्ही लहानपणी यायचो इकडं.
हे बघा कसं
तुम्ही कसे लहान आहात तसंच आम्ही लहानपणी यायचो.
त्याच्यात प्यायचा.
बेलीत प्यायचो, बेलीत आम्ही तसा प्यायचो पहिला.
मी
तुला पाहिजे प्रांजळ? गरम आहे, पडताय. देवळातला कडा पिऊन मस्त घरी आता आलेलो आहोत आणि सगळेजण मस्त तृप्त झाले. दरवर्षी खास करून या दिवसाची वाट बघत असतात. तर आमच्या देवाचे हे सगळे नैवेद्य ठरलेले दिवस असतात त्यावेळेस द्यावं लागतं. तर ही खूप रूढी परंपरा अगोदरपासून चालत आलेली आहे. आणि आता मी चाललोय आमच्या बंदरामध्ये. आता ओटी आहे, त्याच्यामुळे आपल्या आंब्याच्या पेठा पाहिनात केळशीतून काही. तर प्रांजू येते माझ्यासोबत आणि आपण जाऊया. चला आम्ही चाललोय खाली बंदरात. ओटी असल्यामुळे आपल्याला आणता येतील, पण 2-3 फेऱ्या होतील आपल्या. आई असता, आई जरा वरती गेले फाटी आणायला. पोहोचते आमच्या रोडजवळ आणि हवा कसली सुटले, थंडगार हवा सुटली एकदम. सगळी झाडं वगैरे सगळे हलायला लागलीत. <laughs> किती हवा सुटले ना.
अशी गाडी येते, हवा आहे पण.
हा
आंबे बघा
आंबे बघा किती जवळ जवळ आहेत.
अशी घेतल्या तरी पण
मग
कैरी एक कैरी तयार नाही झालाय.
खूप आहेत, तयार झालेत तयार.
तयार आहे काय काय कच्चे आहेत.
मग आपल्या झाडावर झालं तिकडे, आपल्या पुढचं झाड आहे ना तिकडे, त्या साईडला पण आहेत. ह्याला काय झालंय, वारा का सुटला एवढा खतरनाक वारा सुटलाय.
आज काय हा
वावदूल येतं की काय?
नाही, काल पाऊस पडत होता ना
आणि गावाकडे वातावरण असं पूर्ण पावसासारखं झालंय सध्या.
पप्पा, काल ना तिकडे मुंबईला थोडा थोडा पाऊस पडत होता, बारीक बारीक.
पडला
हा
मग प्रज्ञ पाठी नाही लागला तुझ्या,
लागले लावल, तू नको जाऊ, मी येतो.
असा बोलत होता.
तो बोलतो मी उद्या येतो.
हा तो आता येईल 2-3 दिवसात, तो पण येईल, मजा येईल मग सगळेजण येतील तेव्हा. चल आपल्या शेतामध्ये बकऱ्या आहेत, बघितल्यास? हे बघ बकऱ्या आहेत, बकरी चरायला. मोजायच्या तरी समजतील कशा हरवला की.
आणि वलकीच आहेत ना,
हलकीचे आहेत
चवल्या पाहिजेत ना, संध्याकाळी मग घेऊन येतो.
हो. आण वरती गेल्या तिकडं अर्ध्या
हो
पोरा कडा पितात तिकडे देवलामध्ये.
अजून झाला ना?
झाला
नाही थोडासा बघ.
नको सांगू ना. आमचं शेत आहे इथे, आम्ही पावसाळ्यामध्ये तुम्हाला दाखवत असतो इथले व्हिडिओ. आठवते का तुला लहानपणीचे व्हिडिओ?
चिखला तिथे होतो.
पद्दूला आणलेली चिखलामध्ये प्रांजू होती, कासव सापडतो आम्हाला छोट्या छोट्या इकडे दरवर्षी ना, एवढ्या छोट्या साईजचे.
एवढा एवढा
तर ह्या टायमाला असं असतं पूर्ण वातावरण इकडे. तर पावसाळ्यात 1-1.5 महिन्यामध्ये वातावरण पूर्ण चेंज होईल इकडचं, पूर्ण वातावरण चेंज होतं कोकणामध्ये ह्या टायमाला पावसामध्ये. आणि आत्ता कसं असतं बघा, हा आमच्या गावचा बंदर म्हणजे आमची खाडी, जिकडे आम्ही येत असतो कधी. आता पाणी ओहोटी आहे आणि आता पाण्यात पाणी येतं, म्हणजे एकदम निखर तारा नसतो एवढा हा लास्ट, ह्याच्यानंतर पाणी भरायला सुरुवात होते लगेच. कधी कधी याच्यापेक्षा जास्त होतं. प्रत्येक टायमाला वेगवेगळा मोसम, म्हणजे काय बोलतात त्याला, ओटीचा डीप किती असणार, किती वेळ असणार ओटी, याच्यावरती डिपेंड असतं ते. सध्या पाण्यात पाणी म्हणजे कमी काळ ओटी असते, एक अर्ध्या तासामध्ये परत पाणी भरायला लागेल लगेच. आम्ही आता आमच्या बंदरात उतरतोय. किती पाणी झालं बाजूला? पॅन्ट भिजवायला लागते आम्हाला, वरती होत नाही पॅन्ट,
कमी आहे, खूप कमी आहे.
कमी आहे ना, तिथे जास्त होईल थोडा
पण गणपती सोडतात तिकडे, सोडतात तिकडे
वरच्या साईडला. वरच्या ताऱ्यावर, त्या दोन ताऱ्यावर, खालचा तारा वरचा तारा. संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्ताच्या वेळेस मस्त वाटतं इकडे.
आतमध्ये असतो का?
हा बघ इथे खड्डा बघितलास?
अरे खड्डा बघ किती आहे.
मग खड्डा झाला इथे.
बुडाली बघ, पॅन्ट ओली झाली.
काका चल,
चला
हा बघ इकडे पाणी जास्त आहे इथं, लवकरात एवढा वरती जरा
चला नको, थांब. पॅन्ट अजून भिजायला आली. अजून किती होल?
चल लवकर, पाणी जास्त आहे.
हा अरे नाही.
<laughs> गावच्या ताऱ्यातनं उतरताना
तिथे खड्डा किती होता.
बघितलंस कसा वाटला अनुभव?
मस्त.
आता पाणी कमी होतं, एवढं पाणी झालं ढोपराच्या वरती.
हा, शेवटी एक्सरसाइज करतोय.
आणि आपल्या आंब्याच्या पेट्या इकडे येणार आहेत. सध्या होडीवाला नसतो म्हणून सगळी कचरत आहे. तिकडे दिसते तळे बघा.
हम्म. आम्ही येताना ना मोर बघितलं, मोर.
सकाळचा निकर आहे. गाडीत ना कुठे बघितलास?
हा,
खोंड्यामध्ये,
तो कुठला तो मुलगी होती, मुलगी, मुलगा नव्हता.
लांडोर.
हम्म. कालवा आहे.
कालवा म्हणजे डेंजर कालवा आहे. गाडी धुमसवत आणलं ना एकदम दबंग स्टाईल मध्ये. वारा सुटला किती. आल्या रे आल्या पेटी आल्या. ह्या बॅलन्स पेट्या होत्या आमच्या, त्या 8 पेट्या आल्या. कशा कशा पेट्या उतरल्यात आम्ही इकडनं, 2 2 3 3 घेऊन. चला मजा यायचं टाका होजी हो टाकायचं. इकडे आईने आणले चावी, खोलते टाला. आम्ही दमलो, त्या कशा आणल्या आम्हाला माहिती त्या दऱ्यातून.
पाण्याला भरती होती.
मग लगेच पाणी पाण्यात पाणी होता.
आता मला म्हणजे ही बरं आम्ही आपल्या निघतं जेवण भरला होता, ती बांधवा गेली म्हणून ते ते पोरीनं कुठं सांगितलं नाही.
आता आतमध्ये घेऊया.
काय झालं असं?
चला आता घेऊया आतमध्ये सगळ्या पटापट. रत्नागिरी हापूस. चला येतो आम्ही, जाऊन आम्ही गाडीवाला बघून येतो. जा पांजो, आज गाडी सोडणार आहेत ना, तर गाडीचा इंतजाम करायला लागतो सगळा. तिथनं मुंबईत पाठवायचं आम्हाला आपल्याला. संध्याकाळचं वातावरण मस्त होतं गावाकडे एकदम. 5:30 वाजलेत. आलोय होलीवर, आमच्या सानेवाचा परिसर. या टायमाला इकडे पिचमध्ये बॉक्स क्रिकेट खेळायची मजा असते. आमच्या सानेचा परिसर इकडे होळी शिमग्यातल्या मजा असते इकडे. हां, गावाकडे कोकणामध्ये सर्रास तुम्हाला अशा सगळ्यांच्या गावोगावी पीच दिसणार बघायला तुम्हाला. आणि क्रिकेटच्या मॅचा.
हा, अरे googly googly, out out out. जोनल्या जोनल्या म्हणू नको. अरे भावऱ्यासारखा फिरायला लागला
अरे कशाला काढतोय जागे तो?
त्याला.
13 13. अरे
आहे भाऊराव. अच्छा, अडवलं ना. आय शपथ बाबू, सांभाळून ठेव. गुगली गुगली. ओ ओ ईशान लवकर फेक. अरे ऑफ स्पिन का तयारी है. और हाताला नाही लागला म्हणून आउट झालाय. मेन बॅट्समॅन गेला त्यांचा, गुड झाले. किल्लाला नवीन बॉलर आणि पाठीमागे एक आउट आहे. पाठी पाठी आउट आहे. आई शपथ, जिंकले. आता काय, गेली मॅच बहुतेक. तुझी हालत करून लागला. हो, शॉट आहे. आउट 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 आहे. किल्लेवाडी आउट, किल्लेवाडी आउट. ए बाउंड्रीला, बाउंड्रीला. ओ shot. No ball, no ball, no ball, out. एकमेकाला चिडवा चिडवा मजा येते. वार. तू कुणाच्या टीम मध्ये आज? देवकी. जाम मजा येते. काय मला लय मजा येते, मजा येते.
ए चार चार जिंकलो ना. कादर खतम का मला.
सिरीज जिंकलो, सिरीज. आवा गेला बाहेर.
आलोय घरी, पेट्या आता भरल्यात गाडीमध्ये आणि आता जस्ट चहा प्यायची वेळ, संध्याकाळची चहा. आज कुठे कुठे गेले? आज आराम.
नाही.
समुद्रात गेलो, पेट्या घेऊन 5 जण एक पेटी घेतली, पडणार होती पाण्यामध्ये, माझ्या पोटावरती तेव्हा सांगितली, आणि माझ्या खांद्यावरती 2, हातामध्ये एक, आणि काय करणार, पकडायला जागा नाही. तिला बोललो माझ्या इथे छातीवरती सोडून दे, तरी पण ती सोडत होती खाली. नशीब ती दादा होती सोबत. मध्ये पाण्यामध्ये आल्यानंतर पडणार होती, एक पेटी भिजली असते, गडबड झाली असते. ही आहे मुशी. आम्ही मुशी आणली होती, 2 मोठ्या मुशा होत्या, आणि ही मुशी थोडीशी फ्राय करायची आम्हाला, आणि इकडे ही मुशी आहे थोडी, ती आम्हाला कालवण घालायची आहे. ते बोलते पण माझ्या आईच्या पद्धतीने घटसर तांदूळचं मस्त <laughs> आले का मुंबईत ना, तर मतलब वेद करूया काहीतरी. तांदूळ खाणार आहे कोडसानवाले, तिला हळदीतलं पाहिजे काय, हळद जास्त टाकायची.
थोडा थोडा.
ते थोडेसे मी तव्यात फ्राय करतोय तांदळाच्या भाकरीसोबत कसा एक नंबर.
मस्त. नाही तापतोय.
आपला. याच्यामध्ये कोकम आगळ पण घालतात, पण प्रांजूला असं पाहिजे म्हणून आम्ही असं घालतोय, असं पण छान लागतं. शिजतात लगेच, मच्छी लगेच शिजते ही मध्ये. तोच बेत आहे. आणि प्रांजूला खास करून मांजरांसोबत खेळायला मजा येते. प्रांजू सकाळी आल्यापासून मांजरांसोबत खेळते. काय करतात मांजरा आपले,
मस्ती करते मध्ये मध्ये.
बघूया बघूया काय करतात ते. कुठं आहे?
काढते तुला मांजरावर.
म्याव.
आवडला.
इकडे बघ, इकडे बघ.
सेम यासारखी कलर आहे.
पांढरा तर तो झोपतोय कसा दूध पिता पिता.
हा जास्त दूध पितो, हा दूध नाही पियत. हा ओरडत नाही.
हा बघा पांड्या पुरा व्हाईट आहे एकदम, एक नंबर आहे.
<laughs>
आपण
आई, हा ओरडत नाही एवढा, तो ओरडतो जास्त.
नाही वाटत हा. काय नाव ठेवायचं त्यांचा? ते कसं ह्याचा पांड्या फिक्स झाला, पांड्या. तिचा काय ठेवाय? कबरी कबरा. त्यांनी जागा पकडले, जागा चेंज केले.
झोपतात ते
पहिले त्या कोपऱ्यात होते, इकडे असायचे पहिले, आता त्यांनी इकडे पकडली जागा.
इकडं.
वा वा. त्या साईडला मस्त मुशी झालेली आहे, फ्रेश मस्त तिचा कलेजी असतं ते पण फ्राय केलं आहे आईने. आणि आता त्याच्यामध्ये हे हळदीतलं असं थोडंसं म्हणजे कमी तिखट असं आई घालते ते थोडंसं सार बस ना.
वा, फोडणी मस्त जबरदस्त बसले. आतापर्यंत तुम्हाला दाखवलेल्या आईच्या सगळ्या रेसिपी अगदी सिंपल, साध्या सोप्या आहेत, पण त्याची चव अतिशय सुंदर छान लागतात, एकदम भारी लागतात. व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, सगळ्या. आमच्या मनाची खास बात आहे, ती कुठे पण बसणार नाही. एक तर खुर्ची किंवा असं कुठेतरी खाली पाय पुसायचं पादत्राणा किंवा काहीतरी अशी स्पेशल जागा पाहिजे तिला. असे कुठे पण बसणारच नाही, राणीसारखीच बसते. ह्याच्यामध्ये तू कोकम घातलास नाही? मस्त चांगला लागतं, मस्त ना.
कोकम हा मस्त ना.
आम्ही बसलो होतो जेवायला, ह्या जेवायला. तर मंडळी, आता व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. तुम्हाला दाखवलं आजच्या व्हिडिओमध्ये खास करून आम्ही देवळात गेलेलो. आमच्या देवळाचा तिकडे कार्यक्रम होता, तो झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ दाखवला आहे. आंब्याच्या पेट्या वगैरे घेऊन गेलेलो आणि आता संध्याकाळच्या वेळेस तर इकडे नेक्स्ट डे कोकम वगैरे आम्ही घातले कौलात करत प्रांजू चालले वरती. तर तुम्हाला असेच आता आणखी नवीन व्हिडिओज काही ना काही बघायला मिळेल, कारण आता सध्या गावातले तिकडे सगळी मुलं आहेत ना, ते इथे येतील आणि फुल मजा येईल. क्रिकेटचे मॅच, पिच आणि सगळं. आता आमची खलाटी गर्दी पण मस्त एकदम ओपन होईल त्यावेळेस, तिकडे पण मोठ्या मॅचा होतील आणि मजा येईल तेव्हा. आणि सगळेजण आल्यानंतर तर प्रांजू पत्नी पण आणि सगळेजण अण्णा वगैरे येणार आहेत, तेव्हा पण आणखी मजा येईल ना.
हा.
चला मंडळी, आता हा व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you,
Bye bye. Bye.
bye bye, bye bye.
Bye bye.
Bye bye.